Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, सुधाकर भाऊ आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत असलेल्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते सुधाशेठ घारे, व्यासपीठाची माफी मागून व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य नेतेगण, महिला पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार, ज्यांनी आज प्रवेश केला त्या सर्व माता भगिनी, आपल्या सर्वांचा मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सन्मान करत असताना मी एकच गोष्ट या ठिकाणी जरूर सांगेन. मगाशी मी सुरेखाताई आणि जाधवताई आम्ही या चहा पिताना थोडीशी चर्चा केली आणि ती चर्चा करत असताना मी परवा देखील एक व्हॉट्सअपला पण मेसेज टाकला. कर्म आहे ना, कर्म एकदा काम करायला लागलं, कर्म चांगलं कर्म केलं असेल त्याचं चांगलं होईल आणि वाईट केलं असेल त्याचं वाईट होईल, हा कर्माचा सिद्धांत आहे. sudhakarghare तुम्ही गेले दोन हजार सतरा पासून लोकांची भागवलेली तहान, sudhakarghare तुम्ही लोकांना ज्यावेळी भूक लागली होती तेव्हा पुरवलेलं अन्न, sudhakarghare तुम्ही एखाद्या गोरगरीब कष्टकऱ्याला आरोग्यासाठी मदत पाहिजे होती त्यावेळी केलेली मदत, तुम्ही एखाद्या माणसाला शैक्षणिक कामासाठी केलेली मदत, तुम्ही तुमच्या भागामध्ये दोन हजार लोकांचे पेटवणारी चूल, त्यांचा कारभार, त्यांचा घरातला कारभार चालण्यासाठी तुम्ही त्यांना दिलेल्या नोकऱ्या, हे तुमचं सत्कर्म आता कामाला लागलंय आणि म्हणून आम्ही तुला इकडे यावं लागलं, मला यावं लागलं, सुरेखाताईला यावं लागलं आणि अजून पुढच्या काळामध्ये जी काय बरीच मंडळी ती सगळी इकडे येतील. मी कर्माचा सिद्धांत म्हणून या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगेन की रावण एवढा मोठा होता, त्याची सोन्याची लंका होती, सोन्याची लंका असलेला, तांब्या पितळेची घरं असलेला रावण, त्याचं कर्म चुकलं, त्याचं कर्म चुकलं आणि त्याची कर्मगती ज्या ठिकाणी चुकली त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र, त्याचे कर्म चांगले होते, जो लोकांची सेवा करणारा, लोकांना न्याय देणारा प्रभू रामचंद्र, जेव्हा त्या प्रभू रामचंद्राची चंद्राची जेव्हा छेड काढली गेली त्या लंकेच्या रावणाचा पराभव झालेला इतिहासाने त्याची नोंद घेतली, त्याचे धडे दिले जातात, त्याचे त्याचं चिंतन केलं जातं. कीर्तनकार, प्रवचनकार, समाज प्रबोधनकार, अन्य काही मंडळी, लेखक मंडळी सातत्याने मांडत असतात. म्हणून सुधाभाऊ तुम्हाला सांगतो की उद्याच्या दोन हजारची चोवीसची निवडणूक मी तो म्हणतो उद्या लावा, निवडणूक आयोगाला म्हणतो उद्या लावा, परवाच्याला सुधाभाऊ आमदार असेल, आता ती कधी लावतात काय माहित नाही, पण तुम्ही आमदार होणार हे तुमच्या कर्माने होणार आणि तुमच्या कर्मामुळे, तुमच्या चांगल्या कर्मामुळे आमच्यासारख्या माणसाला परमेश्वराने बुद्धी दिली आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. आता काही मगाशी ताई बोलताना म्हणतात ट्रोल करतात, त्या ट्रोल करणाऱ्याला उत्तर ज्या दिवशी सुधाभाऊ तुमचं निवडणुकीचे मतदान संपेल, सहा वाजता मतदान संपेल, सहा वाजून पाच मिनिटांनी सुरेखाताई ट्रोल करणाऱ्या माणसाला सहा वाजून पाच मिनिटांनी उत्तर दिलं जाईल, हे भरत भगत या ठिकाणी जाहीरपणे बोलतो.
भरत भगत ऐरा गैरा नथू खैरा नाही, हम किसी से डरते नाही. मी फक्त परमेश्वराला घाबरतो, मृत्यूला रोज घेऊन फिरतो. कधीच मृत्यू झाला माझा गेल्या अनेक वर्षापासून काही लोक मारता मारता दमले सगळे, आता ते मारायची वेळ आली आहे आणि ते सगळे मरतील आणि मी त्र्याऐंशी वर्ष जगणार, मी एटी थ्री पूर्ण करणार. ना बनी तलवार, ना बनी गोली, ना बनी बंदूक, ना बनी कुछ. हम किसी से डरते नाही, हम किसी से कम नाही, पण आम्ही उन्मत्तपणा करणार नाही. आमच्या आईवडिलांचे आमच्या संस्कार आहेत, माझ्या वडिलांच्या आईवडिलांचे जे संस्कार आहेत ते लोकांना नीतीने वागवा, आई बहिणीची इज्जत करा, आई बहिणींना त्यांना सन्मान करा, त्यांचा मानपान ठेवा. सुधाभाऊ आपण गेले अनेक वर्ष ते करताय, माता भगिनींचा सन्मान करण्याचं काम तुम्ही करताय, त्यांना हळदी कुंकू म्हणजे सौभाग्याचं लेणं देताय, त्यांना मान सन्मान देताय, त्यांना मानाचं पान देताय, तुम्ही गरीब लोकांची सेवा करताय. या सगळ्या सेवा आता फळाला येतील आणि तुम्ही आमदारकीच्या त्या विधानसभेमध्ये जाणार. तुम्हाला अडवण्याची शक्ती आता कुठामध्ये उरली नाही. परमेश्वराने तुमचं काम चालू केलंय, सागे साक्षात भगवंत कामाला लागलाय. म्हणून गेले अनेक दिवस प्रत्येक रविवारी वेगवेगळ्या पक्षाची मंडळी या ठिकाणी येते. आम्ही तुला बोलून दिलं नाही त्याचं कारण आहे मित्रांनो, त्या आळीला आहे ना खोटं बोलणारा माणूस चालतो. तू जर बोलला असता टोणग्यांनी दूध दिलाय, तुला रोज माईक दिला असता. आता आपण आगाव, आपण म्हणणार चला टोणगा कधी दूध नाही नालायका, तू काय बोलतो, टोणगा कधी दूध देतो काय, ते म्हणणार असं म्हणणाऱ्या माणसाला ते माईक देत नाही. आपण त्यांना जर तो बोलला टोणग्यानी दूध दिलं आणि तू बोलला असता दहा लिटर दिलं, रोज माईक तुझ्या हातात आला असता. मग ह्या खोट्यांच्या संगतीतून तू खऱ्या माणसांच्या संगतीमध्ये आलाय. आम्ही तुझं देखील मनापासून स्वागत करतो. आणि ताई तुम्हाला सांगतो, हे लपडे बपडे आणि तुमच्या बाबतीत हे सगळ्या गोष्टी माझा दावा आहे ना, माझं चॅलेंज आहे त्यांना, ज्या दिवशी तुमच्या केसाला धक्का लागेल त्या दिवशी त्यांनी समजून जायचं. हे काय आम्ही, मी परत एकदा म्हणतो, आम्ही नथू खैरे आयरे गैरे नथू खैरे नाहीत, आम्ही जातीवंत आहोत, क्रांतिकारकाची पोरं आहोत, सण आम्ही त्या विचारांचे आहोत आणि सत्याची कास धरून चालतोय. महेंद्र थोरवेंचं वाईट वागणं, वाईट कामं करणं, न ऐकणं याला कंटाळून आम्ही आलो, आम्ही ते त्याला कंटाळून आला. आणि शिवसेनेमध्ये जेव्हा मी थांबलो तेव्हा शिवसेनेच्याही काही लोकांना वाटलं की चला हा उद्या मोठा होईल की काय होईल, मला मोठं व्हायचं नाही, मला मित्रांनो व्हायचं आहे. मी मी sudhakarghare आमदार व्हावेत म्हणजे एवढ्यासाठी सांगतो, karjat तालुक्यामध्ये किंवा भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी भाई गोपाल हिराजी पाटील आमच्या वडिलांसारख्या लोकांचं योगदान कशासाठी होतं की अजून सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष झाली तरी त्यांना पाणी मिळू नये याच्यासाठी स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. या ठिकाणचे जे जे पदाधिकारी लोकप्रतिनिधी झाले असतील त्या सर्वांची चूक आहे. कशासाठी तुम्ही पदाधिकारी होता आणि तुम्ही मार सांगता हजार कोटीचा विकास आणला. मी प्रामुख्याने सांगतो, sudhakarghare आमदार झाल्यानंतर अध्यक्ष आणि पदाधिकारी तुमच्या गावचा रस्ता होईल का नाही होईल मला माहित नाही, तुमच्या गावात इतर काय मिळेल का माहिती नाही, पण karjat खालापूर तालुक्यामध्ये जे जे गाव पाण्यापासून वंचित आहे, सुधाकर आमदार झाल्यानंतर त्या गावातला पहिला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवू. जी मूलभूत गरज आहे, जी मूलभूत सेवा आहे, मूलभूत गरज आहे. आज रस्ता, पाणी आणि लाईट, वीज या मूलभूत गरजांच्या मध्ये देखील जर कोणी पूर्तता करत नसेल आणि त्या ठिकाणी आव्हान त्या ठिकाणी हजारो कोटींचा विकास सांगत असतील, तर मला खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या माणसाला लाज वाटते आणि तुम्ही करत नव्हते, sudhakarghare करेल आणि sudhakarghare माझ्यासह अमितसह सुरेखाताईसह जे जे पक्षात येतील त्यांचा सन्मान करेल. आणि दुसरी गोष्ट सुद्धा भाऊ तुम्हाला सांगतो, महेंद्र थोरवे आमदार झाल्यानंतर त्यांच्या कार्यालयात मी जरूर बोललो होतो, महेंद्र थोरवे तू तरुण आहेस, तुला भविष्य आहे, चांगलं काम कर, पंचवीस वर्ष आमदार राहशील. जे लोक हे करतायत ना त्यांच्यासाठी बोलतो मी, ते खाली टिपणा टाकतात ना तुमच्या बातम्यांना, त्यांना उत्तर देतो. तू पंचवीस वर्ष आमदार राहशील. महेंद्र थोरवेच्या त्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर एक दिवशी माझ्या कानावर आलं, त्याच्या कार्यालयातले कर्मचारी बोलायला लागले, अरे महेंद्र थोरवे पाच वर्ष आमदार आहे, घ्या खाऊन घ्या कमवून. म्हटलं हे जर म्हणणार असाल तर मी नावं घेऊन बोलेन. ही चर्चा महेंद्र थोरवेंच्या ऑफिसमध्ये केलेला मी एक कार्यकर्ता आहे. मी आपल्या माहितीसाठी सांगतो, आज महेंद्र थोरवेंचा खांद्यावर बोजा घेऊन जे फिरणारे लोक आहेत ना, मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये तिकिटाचा प्रसंग आला, याच्यातले बरेचसे नेते मी नावं घेत नाही, त्यांची लायकी पण नाही, पात्रता पण नाही. मातोश्रीला दोन गेट आहेत, पाठीमागच्या गेटवर ही सगळी मंडळी आदरणीय भाऊंच्या पुतण्याला राजेश भाऊ लाडला घेऊन त्या ठिकाणी उभे होते आणि अर्धी मंडळी महेंद्र थोरवे समोरच्या गेटमध्ये उभे होते. दोन अडीच तीन तास त्या ठिकाणी तिकिटाचा सगळा हा हे चालू होता मातोश्रीवर. आणि ज्यावेळी महेंद्र थोरवेला एबी फॉर्म मिळाला त्यावेळी राजेश भाऊ लाडच्या बरोबर असणारे पाच कार्यकर्ते येऊन समोरच्या गर्दीमध्ये जमा झाले, शेठ आम्ही तुमच्याच बरोबर होतो. माझं त्यांच्याबरोबर फोनवर बोलणं होतं बऱ्यापैकी, मी काय मैत्री सोडत नाही. मी आता तुम्हाला सांगतो, माझे नाईक साहेबांशी संबंध आहेत, माझे जयंतभाईंशी संबंध आहेत, माझे रामशेठ ठाकूरांचे संबंध आहेत, माझे प्रशांत शेठ ठाकूरांचे संबंध आहेत, माझे कपिल पाटलांचे संबंध आहेत, माझे जगन्नाथ पाटलांचे संबंध आहेत. मी सगळ्यांना फोन करतो, सर karjat मधल्या पण काही लोकांना करतो. त्याही मला हळूच कानात सांगितलं, पण माझा नाईलाज झाला म्हणून मी बोलतो. त्यांनी देखील सांगितलं आम्ही विधानसभेच्या निवडणुकीची वाट बघतो, आम्ही पण सुधाभाऊला मतदान करू, असंही बोलणारे लोक तिथे आहेत. त्याच्यामुळे काळजी नाही करायची, तुमचा विजय पक्का आहे आणि तो विजय पक्का होण्यासाठी तुमच्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. विजय पक्का झाला म्हणजे आपल्याला झोपून जायचं नाही, आपल्याला कामाला लागायचंय. शेवटच्या घटकापर्यंत सुधाकर घारेंना मानणारा, सुधाकर घारेंच्यावर प्रेम करणारा, सुधाकरांना मतदान करण्याची मानसिक तयारी केलेला कार्यकर्ता माणूस नागरिक तयार आहे. त्याचं मत सुधाकरांच्या पारड्यामध्ये टाकण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण हातात हात घालून कामाला लागूया. आणि ताई घाबरायचं नाही, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती, देव देशानं धर्मासाठी प्राण घेतला ती, त्या कुळामध्ये आम्ही जन्म, ताई पण मोठ्या कुळात जन्माला आले बरं, ताई भगवान बाबांच्या वंशज आहेत आणि मी भगत मास्तरांचा वंशज आहे. ही सहाशे मंडळी सुधाभाऊ तुमच्या संगतीला आलेत, हे देवाचं काम आहे. आणि त्याच्यात उरला सुरला तर भजनी आपला तो पण आला आणि आता प्रवक्ता बघायलाच नको. आम्ही आपलं प्रवचन कीर्तन तुमच्यासाठी दोन महिने जे करता येईल ते करू. उद्याच्या कालखंडामध्ये माझ्यासाठी काय करा नाही तर नका करू, पण अमितचा जो अपमान झालाय, जो अमितचा अपमान महेंद्र थोरवेने केलाय, तो अपमान सुद्धा भाऊ तुमच्याकडून होता कामा नये. ज्या दिवशी तुम्ही कराल त्या दिवशी तुम्हाला सोडून आम्ही, मी आणि सुरेखाताई दुसऱ्या पक्षामध्ये गेलेलो असू. आम्ही अपमान सहन करत नाही, आम्ही माना सन्मानाने जगणारे लोक आहोत. आम्ही कुणाच्या पैशाला भीक घालत नाही, आम्ही कुणाच्या वडापावला हात लावत नाहीत. आम्ही स्वाभिमानाने आणि सन्मानाने जगणारी माणसं आहोत. फक्त लोकांचं कल्याण झालं पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे. आज आज रस्त्यावर बोलतो सुरेखाताई, karjat तालुक्यामध्ये डांबर आलाय तो पाण्यामध्ये वितळतो. बदलापूरकडे त्या ठिकाणी ते कथोरे साहेब डांबर वापरतात, तो मजबूत आहे. मग इथला डांबर जातो किती, त्याच्यासाठी मी परवाही बोललो, तो आजही पुन्हा बोलतो, यांचं धोरण एकच आहे, काम कमी, अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, आणि बांधतायत घरदार पाच पिढ्या खातील एवढं सगळं संपत्ती कमवले ते तुम्हाला लकलाभ हो, आणि जास्त असेल तर ती सगळी संपत्ती घेऊन उतरा. पैलवान sudhakarghare तुमची वाट पाहतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.